नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग ग्रामपंचायत सदस्य कैलासदादा पाटील व गौतम नाना नागरगोजे व इतर ग्रामस्थ यांनी मिळून आज जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आमरण उपोषण सुरू केले होते. हे आमरण उपोषण मौजे बेडग येथील जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेची जागा सोडून रस्त्यावर दुकानगाळे बांधल्याचे सिद्ध झाले आहे. तरी संबंधित अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे व झालेल्या बेकायदेशीर खर्च कार्यकारी अभियंता श्रीमती भारती बिराजे यांचेकडून वसूल करून कडक कारवाई करण्यात यावी अशी प्रमुख मागणी केली आहे. शिवाय जिल्हा परिषद स्वीय निधीतून लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेले शौचालय ठेकेदाराच्या संगनमताने लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या भारती बिराजे यांची सखोल चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी. बेडग ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंच श्रीमती रुपाली दिनेश शिंदे यांनी बाजार करात अपहार केलेल्या रकमेचा दंड व्याजासहित तात्काळ वसूल करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच बेडग गावचे तत्कालीन ग्रामसेवक यांच्याकडून अपहार रक्कम वसूल केल्याबद्दल जिल्हा परिषद प्रशासनाचे जाहीर आभारसुद्धा मानण्यात आले आहेत. यावेळी जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम तसेच अमरसिंहदादा पाटील हेही उपस्थित होते. आमरण उपोषण जिल्हाधिकारी यांच्या आश्वासनावरून स्थगित करण्यात आले आहे. मात्र येत्या दोन दिवसात जर न्याय मिळाला नाही तर पुन्हा आमरण उपोषण करू असे कैलासदादा पाटील यांनी सांगितले आहे. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य कैलासदादा पाटील व गौतम नाना नागरगोजे म्हणाले,
नमस्कार, मी कैलास विलासराव पाटील, बेडग ग्रामपंचायत सदस्य. आज आम्ही इथं जिल्हा परिषदच्या प्रशासनाच्या गोंधळ कारभारासाठी आमरण उपोषणाचा हत्यार आम्ही संविधानिक हत्यार आज उपसलेला आहे. आमच्या मागण्यांचं जर जिल्हा परिषद प्रशासनानं जर योग्य दखल नाही घेतली तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन करू. आमची मागणी अशी आहे की जिल्हा परिषदनं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जे झालेला अनागोंदी गोंधळ आहे, जे जिल्हा परिषदच्या शाळेच्या रस्त्यावरती झालेलं बांधकाम आहे, ते बांधकाम अतिक्रमण काढण्यासंदर्भात एक आमचा विषय आहे. यानंतर एक जिल्हा परिषदनं जिल्हा परिषद स्वनिधीतनं संडासचे बांधलेलं आहे, ते संडासची अशी अवस्था आहे की बसले तर दार नाही आणि धुवायचं म्हटलं तर पाणी, अशी अवस्था त्या संडासची आहे. तो मोठा खूप मोठा भ्रष्टाचार जिल्हा परिषदच्या आम्ही सरळ सरळ आरोप करतो. जिल्हा परिषदच्या माननीय कार्यकारी अभियंता मॅडम यांना कित्येक वेळा आम्ही सूचना दिलत्या, निवेदन दिलतं, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि हा भ्रष्टाचार कुठंतरी मुळासकट संपवण्यासाठी आज आज आम्ही हे आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे.
मी गौतम प्रकाश नागरगोजे, ग्रामपंचायत सदस्य बेडग.
जे काय आज आम्ही आंदोलन उभं केलं आहे ते बेडगच्या हितासाठी आणि जनकल्याणासाठी. शासनापुढे आम्ही वेळोवेळी या गोष्टीची कागदोपत्री मान्यता मागणी केलेली आहे, पण शासनाने कोणत्याही प्रकारचे याची दखल घेतली नाही. याची दखल आज जे आम्ही आंदोलन उभं केलं आहे त्या आंदोलनाची दखल जर शासनाने वेळेत जर नाही घेतली तर आम्ही पुन्हा याची तीव्र नाराजी आम्ही पा अतिशय मोठ्या प्रमाणात घेऊ व आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आम्ही या निमित्ताने देत आहे.